या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 14 नोव्हेंबरला बालदिन विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. या निमित्तानं कोल्हापुरात अविरत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि कोल्हापूर कॅन्सर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने कॅन्सरग्रस्त मुलांसाठी विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. संगीत खुर्ची, throwball passing, ball pyramid formation यासारख्या खेळांमध्ये मुलांनी उत्साहानं सहभाग घेतला. या आनंद सोहळ्यात मुलांसोबत त्यांच्या पालकांचा देखील सहभाग होता. विजेत्या मुलांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं, तर सर्व सहभागी मुलांना प्रमाणपत्र आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. एकत्रित येऊन केक कापत बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. गंभीर आजाराशी लढत असलेल्या या चिमुकल्यांना आनंदाचा क्षण देण्यासाठी आयोजित केलेल्या या उपक्रमाचं पालकांकडून कौतुक करण्यात आलं. कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या संचालिका डॉक्टर रेश्मा पवार आणि अविरत संस्थेच्या अध्यक्षा पूनम पाटील यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाचं नियोजन सचिन वैभव पाटील व सदस्य अनुष कामत, वैभवी दळवी, कविता उगारे, किरण जगताप, क्षितिजा उबाळे, सायली तारदाळे, गायत्री घाटगे, पृथ्वीराज पवार, आहान बेडेकर यांनी केलं. तर जय कामत, सोमनाथ पानारी, सुयश मिठारी, प्रकाश पाटील यांचं सहकार्य लाभलं.